हुकुमशाही उखडून फेकावीच लागते, उद्धव ठाकरे यांचा भाजपवर घणाघात. आत्ताची सर्वात मोठी बातमी. काहींच्या मनात अजूनही प्रश्न आहे की इंडिया आघाडी ही महाविकास आघाडी आहे, पण पर्याय कुठे आहे? हुकुमशाहीला पर्याय नसतोच, ती उखडून फेकणे हाच पर्याय असतो, असा घणाघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज भाजपवर केला. पैठण, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. कोरोना काळात आपण माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना राबवली होती. आता महाराष्ट्रावर आणि देशावर आलेल्या दुसऱ्या संकटात माझे कुटुंब माझ्या सोबत आहे की नाही हे पाहण्यासाठी मी महाराष्ट्रात फिरतोय, असे उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी यावेळी नुकताच केलेल्या कोकण दौऱ्याचाही दाखला दिला. ते म्हणाले की नुकताच आपण महाराष्ट्राच्या किनारपट्टीचा दौरा केला. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर काही काळापूर्वी निसर्ग आणि तौक्ते अशी दोन चक्रीवादळे आली होती, पण गेल्या चार दिवसात दिसले की एक वेगळे भगवे वादळ आता दिल्लीच्या तख्तावर आदळणार आहे आणि हुकुमशाहीची चिरफाड करणार आहे. भाजपमधील लोक शिवसेनेत येत आहेत. मुस्लिम समाज आज मोठ्या संख्येने शिवसेनेत येतोय, असा अनुभव प्रत्येक दौऱ्यात येत आहे, असे सांगताना उद्धव ठाकरे यांनी गेल्या दहा वर्षात भाजपने केलेल्या ओंगळवाणा कारभार आता उघड पडला आहे, अशी टीका केली. ते पुढे म्हणाले की गावागावांमध्ये लोक मोदी सरकारचा रथ अडवून जाब विचारत आहेत, कारण तिथे योजनाच पोहोचलेली नाही. अशा या खोट्या कारभाराला संपविण्यासाठी तुम्ही शिवसेनेत आलात. संकट काळात महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो, तसाच सध्याच्या संकटातही महाराष्ट्र देशाची दिशा ठरेल आणि हुकुमशाहीला गाडेल अशी मला खात्री आहे. पैठण, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरमधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी शिवसेनेत. मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पैठण मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले उमेदवार व माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे, वैजापूर येथील वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर राजू डोंगरे आणि छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ व एशियन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शोएब हाशमी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.